नगर तालुक्यातील वाळकी, तांदळी वडगाव, खडकी, सारोळा कासार, बाबुर्डी बेंदे, हिवरे झरे, अकोळनेर, देऊळगाव सिद्धी, राळेगण म्हसोबा, गुंडेगाव, बाबुर्डी घुमट, हिवरे झरे, घोसपुरी वाळुंज, पारगाव मौला, दहीगाव, रुई छत्तीसी आदी गावांमध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात संत्रा फळबागा आहेत. वाळकी परिसरात सुरुवातीला कमी पाऊस व बदलते हवामान यामुळे संत्र्यांसह इतर फळबागांवर याचा परिणाम दिसून आला आहे. ज्या काही बागा कमी अधिक प्रमाणात बहरल्या होत्या, अशा बागांचेही पुरेसा पाऊस नसल्याने फळगळती मोठ्या प्रमाणात झाली आहे. तर विहिरी बोरवेलच्या पाण्याने देखील तळ गाठला आहे. त्यातच बदलत्या हवामानामुळे संत्र्याचे आकारमानही लहान झाले आहे. बुरशी रोगाने काळे चट्टे फळांना पडले आहेत. उन्हामुळे लाल चट्टे देखील पडले आहेत. त्यातच आता संत्र्यांवर देखील काडी रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचे पाहायला मिळत आहे. यामुळे फळगळती मोठ्या प्रमाणात होत आहे. योग्य बाजारभाव मिळत नाही. तसेच संत्रा फळबागा शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहे. शासनाकडून तातडीची मदत मिळावी, तसेच फळबागा पीक विमा मिळावा अशी मागणी संत्रा फळबागा शेतकऱ्यांकडून होत आहे.
मी मयूर यादव कासार, राहणार वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. सुरुवातीला पावसाने ओढ दिल्यामुळे मुगबार जो फुटला होता तो 20-25% गळाला होता. तरी आता पाण्याची सध्या उन्हाळ्याची चाहूल लागल्यामुळे पाण्याची टंचाई भासत आहे. विहिरींचं पाणी पातळी खाली गेलेली आहे सध्या. संत्र्याला कांडी रोग आणि बुरशी हा रोग झालेला आहे, तरी फळगळ जास्त प्रमाणात होत आहे. 60-70% फळगळ होत आहे आणि असं नगर जिल्ह्यात 60-70% बागांचं नुकसान झालेलं आहे. तरी विमा कंपनीने त्वरित सरकारला एक विनंती आहे की विमा मंजूर करावा.